नमो बुद्धाय, जय भीम. जातक कथा नियमितपणाचा आणि अनियमितपणाचा परिणाम. एकेकाळी बोधिसत्व मृगकुलामध्ये जन्माला होता व तो मृगमायेत अत्यंत निपुण होता. त्याच्या दोन बहिणींनी आपल्या दोन तरुण मुलांना मृगविद्या शिकण्यासाठी त्याच्या स्वाधीन केले. पण त्यापैकी खारादिया नावाच्या बहिणीचा मुलगा 7 दिवसपर्यंत रोज बोधिसत्वाने बोलावल्यावेळी त्याचपाशी आला नाही. पण दुसऱ्या बहिणीचा मुलगा तिपल्लत्थ हा मामाने नेमून दिलेल्या वेळी येऊन विद्या शिकत असे. खारादियाचा मुलगा शिकण्याची वेळ चुकवून अरण्यात भटकत फिरे. एके दिवशी एका पारध्याने लावलेल्या जाळ्यात तो सापडला व मोठ्याने आरडाओरडा करू लागला. आईला ही गोष्ट समजली तेव्हा ती धावत धावत आपल्या भावाजवळ आली आणि म्हणाली, दादा, 4 उपदेशाच्या गोष्टी सांगून माझ्या मुलाची कशी तरी सुटका करा. बोधिसत्व म्हणाला, खारादिये, तुझ्या मुलाला मी सातदा वेळेवर येण्यासाठी बजावून सांगितले असता तो मजपाशी आला नाही. त्याला स्वैर फिरण्याची खोटी सवय लागल्यामुळे मला त्याचे हित करता आले नाही व आता तो पाशात सापडल्यावर तेथे जाण्यात काही अर्थ नाही. त्याला तर पारधी मारणारच, पण त्याजवळ जाऊन माझ्या जीवाला मात्र मी धोक्यात घातल्यासारखे होईल. खारादिया रडत रडत आपल्या मुलाच्या समाचाराला गेली, पण ती जवळ पोहोचण्यापूर्वीच पारध्याने त्याला मारून तेथून उचलून नेले होते. काही काळ लोटल्यावर तिपल्लत्थ जाळ्यात सापडला. तेव्हा त्याची आई बोधिसत्वाला म्हणाली, माझ्या मुलाला मी तुझ्याजवळ ठेविले असता त्याची ही काय वाट झाली? बोधिसत्व म्हणाला, तू मुळीच चिंता घाबरू नकोस. तुझा मुलगा नियमितपणाने विद्या शिकला आहे. तो 100 पाशातून देखील मुक्त होऊन येईल. मग या यःकश्चित पाशाची काय कथा? इकडे तो पारधी तेथे येण्यापूर्वी तिपल्लथाने आपले पोट फुगवून, डोळे वटारून आणि हातपाय ताणून मेल्याचे सोंग घेतले. पारधी तेथे येऊन त्याच्या पोटावर 2-4 टिचका मारून व त्याच्या तोंडावाटे निघालेला फेस पाहून आपणाशीच म्हणाला, ह्याला जाळ्यात सापडून फार वेळ झाला असावा. आता याचे मांस तयार करण्याला उशीर लागला तर ते बिघडून जाण्याचा संभव आहे. तेव्हा येथेच मांस कापून टोपलीत भरून घेऊन जावे हे बरे. असे बोलून त्याने तिप्पलत्थाचे पाश मोकळे केले व तो आपली सुरी साफ करू लागला. इतक्यात तिप्पलत्थ उठून उभा राहिला आणि वातवेगाने पळून जाऊन आपल्या आईला भेटला. जय भीम. नमो बुद्धाय, जय भीम. मी अजित एकनाथ मुंतोडे व्हिडिओच्या माध्यमातून आपणासमोर जातक कथा सादर करीत आहे. जनसामान्यापर्यंत बुद्धांची शिकवण पोहोचावी हाच निस्वार्थी उद्देश. इंटरनेटवर बौद्ध साहित्य कमी प्रमाणात उपलब्ध आहे, किंबहुना जातक कथा आपणास पाहायलासुद्धा मिळत नाहीत. त्या सहजगत्या ऐकायला मिळाव्यात व समाजजागृती व्हावी यासाठी हा प्रयत्न. आशा करतो आपण भरभरून प्रतिसाद द्याल. जय भीम.